चोरीस गेलेल्या पाच मोटारसायकली हस्तगत, शहादा पोलिसांची दमदार कामगिरी, चोरटा अखेर पोलिसांच्या ताब्यात. सविस्तर वृत्त असे की, शहादा पोलीस ठाणे हद्दीतील रहिवासी श्री विजय पाटील यांची हिरो कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस आ बेचाळीसशे अकरा ही सोनवद, तालुका शहादा येथून चोरी झालेबाबतची फिर्यादवरून शहादा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर पाचशे अठरा छेद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुषंगाने शहादा पोलीस ठाणेकडून तपास सुरू असताना शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री निलेश देसले यांना गुप्त बातमी मिळाली की वरील गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटारसायकल ही मंदाणे, तालुका शहादा येथे कामानिमित्ताने आलेल्या एका इसमाकडे असून तो सदर वाहन वापरत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्यान्वये जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांचे मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी श्री निलेश देसले यांनी लागलीच डी बी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक श्री भुवनेश मराठे यांचे पथकास मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाईकामी रवाना केले. शहादा पोलीस ठाणे डी बी पथकाने मिळालेल्या बातमीचे अनुषंगाने मंदाणे, तालुका शहादा येथे जाऊन खात्री केली असता एक इसम वरील वर्णनाप्रमाणे दुचाकी वाहनासह मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव सुखदेव साईनाथ तडवी, वय पंचवीस वर्षे, राहणार बिजरी गव्हाण, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार असे सांगितले. त्याचे ताब्यात मिळून आलेल्या मोटारसायकलचे कागदपत्रांबाबत विचारपूस करता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यास विश्वासात घेऊन अधिकची विचारपूस करता त्याने सदरची मोटारसायकल ही सोनवद, तालुका शहादा येथील एका घराचे बाहेरून चोरी केली असल्याचे सांगितले. सदर इसमास अधिक खोलात जाऊन विचारपूस करता त्याने अजून काही मोटारसायकली चोरी केल्या असल्याची कबुली दिली. त्यास बाकीच्या चोरी केलेल्या मोटारसायकली कुठे आहेत बाबत विचारता त्या सोनवद गावाचे एका शेतात लपवून ठेवले असल्याची त्याने सविस्तर माहिती दिली. त्यावरून शहादा पोलीस ठाणे डी बी पथकाने सदर इसमास ताब्यात घेऊन त्याने दिलेल्या माहितीचे आधारे नमूद ठिकाणी जाऊन तपासणी केली असता तेथे अजून चार मोटारसायकली मिळून आल्या आहेत. तरी वरील नमूद इसमाकडून शहादा पोलिसांना शून्य एक एकोणीस हजार रुपये किमतीच्या एकूण शून्य पाच मोटारसायकली हस्तगत करण्यात यश मिळाले आहे. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दत्ता पवार यांचे मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक श्री भुनेश मराठे, श्री पोलीस उपनिरीक्षक प्रदीप राजपूत, police head constable Yogesh Thorat, Sahebrao Khandekar, Deepak Chaudhari, police constable Bhagwan Sawale, Pradeep Wagh यांनी केली आहे. S K Public Voice News Bureau, Shahada यांचा स्पेशल रिपोर्ट.